मी प्रिया माकोडे. संत कबीरदासजी म्हणतात, कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है. कर्म तेरे अच्छे है तो किस्मत तेरी दासी है. अगर दिल तेरा साफ है तो घर ही कुंभ काशी है, घर ही कुंभ काशी है. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कुंभमेळा. मले बी वाटलं कुंभमेळाले जावं, मले बी वाटलं कुंभमेळाले जावं, तिथं जाऊन आपण बी स्नान करून यावं, तिथं जाऊन आपण बी स्नान करून यावं. शेतकऱ्याची गरिबी दूर कर म्हणावं, सुखी संसाराची आपण बी स्वप्न पाहावं. धनी माया म्हणे पैका कसा देऊ, धनी माया म्हणे पैका कसा देऊ, नव्हता बैल म्हणून सोलली माई चमडी, नव्हता बैल म्हणून सोलली माई चमडी. म्या मग घाई घाई स्वयंपाकघरात गेली, म्या मग घाई घाई स्वयंपाकघरात गेली, डब्यामध्ये वाकून पाहू लागली दमडी, डब्यामध्ये वाकून पाहू लागली दमडी. म्या मग ठरवलं आपण पायी पायी जावं, म्या मग ठरवलं आपण पायी पायी जावं, पंढरीच्या वारीसारखं नामस्मरण करावं. पिठलं भाकरी घेऊन म्या घरून निघाली, पिठलं भाकरी घेऊन म्या घरून निघाली, मोठ्याच्या आशीर्वाद संग चालत राहिली. चालता चालता मले लई तहान लागली, चालता चालता मले लई तहान लागली. समोर होती पोरं, म्हटलं भाऊ देता का जरा पाणी घोटभर, भाऊ देता का जरा पाणी घोटभर. हे माई हालत पाहून शानी फिदी फिदी हसले, हे माई हालत पाहून शानी फिदी फिदी हसले. म्हणते ताई 20 रुपये लागते पाणी प्याले पोटभर, ताई 20 रुपये लागते पाणी प्याले पोटभर. म्या बाई मग तशीच मोर निघाली, म्या बाई मग तशीच मोर निघाली. वाटेत मायासमोर वृद्ध आई पडली, वाटेत मायासमोर वृद्ध आई पडली. पोरग मारते उपाशी ठेवते म्हणून ढसा ढसा रडली, पोरग मारते उपाशी ठेवते म्हणून ढसा ढसा रडली. मी तिले मायाजवळची पिठलं भाकरी दिली. 4 दिवस उपाशी होते बाई तू लय हाय चांगली, म्हणे 4 दिवस उपाशी होती बाई तू लय हाय चांगली. थकून भागून म्या प्रयागराज पोचली, थकून भागून म्या प्रयागराज पोचली. म्हटलं चांगलं इथं स्नान करूनच घेते, माया शेतामध्ये मोती पिकव देवाले सांगूनच देते. पाहतो तर काय होती बेजा गर्दी, पाहतो तर काय होती बेजा गर्दी. आंघोळले होतं गडूळ गडूळ पाणी, चेंगरा चेंगरी धक्काबुक्की नव्हती गोडवाणी, चेंगरा चेंगरी धक्काबुक्की नव्हती गोडवाणी. म्या मग तिथं तशीच मागं फिरली, म्या मग तिथून तशीच मागं फिरली. दुरूनच देवाले हात जोडून म्हणली, दुरूनच देवाले हात जोडून म्हणली, देवा भुकेलेले अन्न आणि तहानलेल्या पाणी हे शिकवलं माया गाडगे बाबांनी. देवा भुकेलेले अन्न आणि तहानलेल्या पाणी हे शिकवलं माया गाडगे बाबांनी. कुंभमेळ्यामध्ये स्वच्छता नाही, माणसाले काडीची बी किंमत नाही. कुंभमेळ्यामध्ये स्वच्छता नाही, माणसाले काडीची बी किंमत नाही. म्या जाते परत माया धनीपाशी, म्या जाते परत माया धनीपाशी. माया गावच आहे मायासाठी गंगा अन काशी, माया गावच आहे मायासाठी गंगा अन काशी. देवा जमलं तर इथं स्नान करणाऱ्याला एकच शिकवजो. देवा, जमलं तर इथं स्नान करणाऱ्याला एकच शिकवजो. मानव धर्म हीच सेवा तेच खरी सांगजो. मानव धर्म हीच सेवा तेच खरी सांगजो. मला इथे आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार. तसेच माझं नाव लिस्टमधून सुटलं होतं, ताईने ऍड केलं.